नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी श्री योगीराज परदेशी सांबरे. पुण्यातील सॉफ्टवेअर इंजिनिअरवर दुर्मिळ ब्रेन बायपास शस्त्रक्रिया यशस्वी. 32 वर्षीय रुग्णाचे दृष्टी सुधार व सामान्य आयुष्य पुन्हा सुरू. Manipal Hospital Baner येथे यशस्वी ब्रेन बायपास शस्त्रक्रिया करण्यात आली. या संदर्भात मणिपाल हॉस्पिटलचे डॉक्टर आणि रुग्ण यांनी पत्रकार परिषद दिलेली माहिती.
मी डॉक्टर अमित धाकोजी, न्यूरोसर्जन, डॉक्टर श्रेयस शहा माझे कलीग. आणि हेमंतच्या केसमध्ये हा एक अतिशय दुर्मिळ आजार होता, ज्याच्यामध्ये त्याची मेंदूची एक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती उजव्या बाजूची, आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार डाव्या बाजूला स्ट्रोक्स येत होते, पॅरालिसिसचे अटॅक्स येत होते आणि डाव्या डोळ्यामधली त्याची व्हिजनसुद्धा पूर्णपणे गेली होती. तर त्याच्यामध्ये आपण अतिशय दुर्मिळ अशी एक ब्रेनचं ऑपरेशन केलं, ज्याच्यामध्ये ब्रेन बायपास आपण ज्याला म्हणतो, त्याच्या मेंदूच्या बंद झालेल्या रक्तवाहिनीच्या पुढच्या रक्तवाहिनीला आपण दुसरी एक रक्तवाहिनी नेऊन जोडली, त्याच्यामध्ये आपण STMCA bypass असं म्हणतो, आणि त्याच्या मेंदूचा कमी झालेला रक्तपुरवठा आपण त्याच्यामध्ये सुरळीत केला आणि त्याच्यामुळे आता त्याला येणारे स्ट्रोक्स कमी झालेत किंवा बंदच झालेत आणि सुदैवाने त्याच्या डाव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा परत आलेली आहे. सो अशा प्रकारची ही रेअर सर्जरी आपण त्याच्यामध्ये केलेली आहे.
ॲक्च्युली मल्टिपल हॉस्पिटल्सला चेस केलेलं, बट तिथे जो एक विश्वासपूर्ण वातावरण असतं किंवा एक प्रॅक्टिस असते ती न मिळाल्यामुळे मला कारण एवढं मोठी सर्जरी करायची म्हटल्यानंतर ब्रेनची सर्जरी आधीच माझ्या वडिलांचीही झालेली होती, सो असं काही रिस्क येऊ नये त्यामुळे मी बऱ्याचशा डॉक्टरांना आणि जेव्हा इकडे आलो अमित सरांकडे, सो इथली एक मणिपाल हॉस्पिटलची टीम आणि सरांचे जे आतापर्यंतचा एक्सपिरियन्स होता त्याबद्दल जाणून घेतलं आणि जो त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन घेतल्यानंतरची ट्रीटमेंट केली, सो ती फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी झाल्यानंतर मग आम्ही ऑपरेशनचा जो डिसिजन घेतला, डॉक्टरांवर विश्वासही ठेवला आणि बाकीच्या गोष्टी केल्या आणि त्यातनं जो आता रिझल्ट्स मिळतोय तो तुम्ही बघू शकता. आणि मला एकटं फिरणं किंवा कुठेही एकटं जाणं, त्यानंतर सारखा एक टांगती तलवार असते ना डोक्यावर, त्या पद्धतीची होती, ती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. आणि बाकीचे थोडेफार प्रिकॉशन्स आहेत त्या तर मी डॉक्टरांच्या ॲडवाईसने घेतोच.
आपल्याला ऑपरेशन झाल्यानंतर आपल्याला काय जाणवतं?
अगदी म्हणजे जसं मी आधी फिट अँड फाईन होतो जेव्हा स्ट्रोक्स येणं सुरू झालं त्याच्या आधी, तसं आताही आहे. फक्त थोडे प्रिकॉशन्स घ्यावे लागतात जे की सर्जरीनंतर घ्यावे लागत आहेत मला.
कधी जाणवलं की असं काही सिम्प्टम्स येत आहेत आतमध्ये?
आधी?
हो.
नाही, सिम्प्टम्स असे काहीच नव्हते. अगदी विसर्जनाच्या दिवशी थोडा थकवा जाणवत होता म्हणून मी येऊन रात्री झोपलो आणि त्यातच मला स्ट्रोक आला. स्ट्रोक आला तर मी कम्प्लिटली अनकॉन्शियस होतो. तेव्हा वाईफने वगैरे सर्वांनी मला हॉस्पिटलला नेलं. त्यानंतर एक 4 ते 5 तासानंतर ट्रीटमेंटनंतर मी शुद्धीवरही आलो. त्यानंतर मग इन्व्हेस्टिगेशन्सच चालू झाले. मी बऱ्याचशा हॉस्पिटल्सला फिरलो. तिथेही बऱ्याच ठिकाणी मला बऱ्याच ठिकाणी त्याच्यानंतर एका स्ट्रोकमध्ये माझं विजनही गेलं. तेव्हाही सांगत होते की विजन रिकवर तर कधी होऊ शकत नाही, बट ट्रीट करू शकतो. काहींनी सांगितलं की सर्जरी होऊच शकत नाही किंवा मग 3 मंथ्स आपण त्याला अंडर ऑब्झर्वेशन्स ठेवूया. बट अंडर ऑब्झर्वेशन म्हणजे 3 महिने मी अंडर ऑब्झर्वेशन राहणं आणि त्यात मला कंटिन्युअस स्ट्रोक येणं, त्यात पार्ट्स जाणं. डॉक्टर हेही सांगत होते की पार्ट्स जाऊ शकते, पण ते पुन्हा रिकवर होणार नाही. मी ती रिस्क घेऊ शकत नव्हतो आणि कदाचित नशिबाची साथ की मला चांगले डॉक्टर मिळाले आणि हॉस्पिटलची सर्व्हिसही चांगली मिळाली. त्यामुळे कुठेतरी मला एक कन्क्लुजनला आलो सरांकडनं आणि सर्जरी करायचं ठरवलं.
आता जे आपल्याला जाणवत आहे का, डावी बाजू आता सरांनी सांगितले की आपली लूज पडली होती किंवा डोळ्याला त्रास होत होता, तर आपण आता स्वतःला फिटनेस मानवता का?
हो. हो, अगदी फिटनेस. मी लिटरली आता ऑफिसही स्टार्ट केलं. घरून ऑफिसला एकटा जाऊ शकतो.
श्रेयस सरांना धन्यवाद.
काही साईड इफेक्ट जाणवतात का? म्हणजे असं थोडंसं काय म्हणजे म्हणजे असं नॉर्मल वाटतंय कम्प्लीट?
नाही. हां.
आता आपल्या जेवणामध्ये काय खाद्य वगैरे आपण काय जेवण वगैरे करतो त्याविषयी डॉक्टर साहेबांनी आपल्याला काय पथ्य पाळायला लावले आहेत का?
नाही, सुरुवातीला फक्त मला नरम म्हणजे आपण जास्त चावता येणार नाही असं खावं लागत होतं, कारण स्टिचेस हे जबड्याजवळ होते. बट आता तेही नॉर्मल आहे.
आता आपण नॉर्मल झाला.
आता मी तेही नॉर्मली खाऊ शकतो. जे आपण अगदी आधी खाऊ शकत होतो तसं नॉर्मल सगळं खाऊ शकतो.